नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण साधित जे क्रियापद आहे त्यातला समोरचा जो पडणारा प्रकार आहे विशेषण साधित हा बघणार आहोत. आता विशेषण साधित क्रियापद कशाला म्हटलं जातं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, जे नाव दिले जातं व्याकरणात ते कधीच विनाकारण नसतं. एक तर तो शब्द जो कार्य करतो किंवा त्याच्या रूपावरून दोन गोष्टीमुळे नाव दिल्या जातं, हे डोक्यात ठेवायचंय. ठीक आहे, विशेषण साधित क्रियापद. आता साधितचा अर्थ मी पाठीमागे लेक्चर मध्ये सांगितलं. आता साधितचा अर्थ काय होतो? च्यापासून तयार झालेले. साधितचा अर्थ काय होतो? च्यापासून तयार झालेले. मग यामध्ये काय आहे तर विशेषण साधित आहे. काय आहे? विशेषण साधित. मग विशेषण साधित कशाला म्हणणार? तर जी क्रियापद विशेषणापासून तयार होतात त्या क्रियापदांना म्हणल्या जाणार विशेषण साधित क्रियापद. परत एकदा सांगतो, जी क्रियापद विशेषणापासून तयार होतात त्या क्रियापदांना तुम्ही काय म्हणणार? विशेषण साधित क्रियापद. ठीक आहे, आणखी एकदा रिपीट करून सांगतो, जी क्रियापद विशेषणापासून तयार होतात त्या क्रियापदांना काय म्हटलं जातं? विशेषण साधित क्रियापद असं म्हटलं जातं. बघा याची काय उदाहरणं सांगतोय. पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा. बघा, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास, त्याचा आत्मविश्वास उंचावला. बघा, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावला. एक वाक्य दोन दोन तीन तीन वेळा रिपीट करतोय. बघा, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावला. वाक्य बघा, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावला. आता हे जे वाक्य आहे या वाक्यामधील क्रियापद कोणतं असं जर विचारलं तर उत्तर तुम्ही सांगणार उंचावला. कोणतं? उंचावला हे क्रियापद आहे. मग आता हे उंचावला जे क्रियापद आहे ते तयार कशापासून झालं? धातूपासून झालंय का? नाही. आपल्याला माहिती की मूळ क्रियावाचक शब्दापासून क्रियापद तयार होतं. ठीक आहे, परंतु इथं उंचावला हे क्रियापद धातूपासून तयार झालं का? नाही झालं. तर हे जे तयार झालं हे विशेषणापासून तयार झालं. आणि कोणत्या विशेषणापासून तयार झालं तर उंच या विशेषणापासून.
ठीक आहे, उंच या विशेषणापासून काय झालं, हे क्रियापद तयार झालं, बरोबर आहे. आपण म्हणतो उंच इमारत, उंच मुलगा, उंच घर, बरोबर आहे. मग हे उंच जे काय करतंय की नामाबद्दल माहिती सांगतंय, म्हणून ते झालं विशेषण. आणि त्यापासून उंचावला हे क्रियापद तयार झालं, म्हणून उंचावला हे जे क्रियापद राहणार आहे ते कोणतं राहणार आहे, विशेषण साधित क्रियापद राहणार आहे. वाक्य डोक्यात ठेवा, पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावला. ठीक आहे, किंवा असंही म्हणू शकता, त्याला व्यवसायात उत्तम नफा झाल्यामुळे त्याचा व्यावसायिक क्षेत्रातला आत्मविश्वास जो आहे तो काय झाला, उंचावला. ठीक आहे, बघा दुसरं आणखी एक उदाहरण घेतो. तो मासेमारीच्या व्यवसायात, व्यवसाय कोणताही असू द्या, कोणताच व्यवसाय हा लहान किंवा मोठा नसतो, तो मासेमारीच्या व्यवसायात स्थिरावला. तो मासेमारीच्या व्यवसायात स्थिरावला. हे एक वाक्य आहे बघा, तो मासेमारीच्या व्यवसायात स्थिरावला. आता बघा, तो मासेमारीच्या व्यवसायात स्थिरावला, याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे, तर स्थिरावला हे क्रियापद आहे. कोणतं आहे, स्थिरावला. मग जे स्थिरावला क्रियापद आहे, ठीक आहे, बघा उदाहरण व्यवस्थित डोक्यात ठेवा, स्थिरावला हे काय आहे, क्रियापद आहे. आता स्थिरावला हे जे क्रियापद आहे हे तयार कशापासून झालं, तर स्थिर या विशेषणापासून. ठीक आहे, आता स्थिर विशेषण कसं आहे तेही सांगतो बघा. आपण म्हणतो स्थिर जल, स्थिर मन, म्हणजे हा स्थिर हा जो शब्द काय करतो, नामाबद्दल माहिती सांगू शकतो आणि त्यापासून स्थिरावला हे क्रियापद तयार झालं, म्हणून स्थिरावला हे कोणतं क्रियापद झालं, तर विशेषण साधित क्रियापद झालं. ठीक आहे, बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला काय करत चालायचंय, लाईक करत चालायचंय, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचंय. दररोज नवनवीन व्हिडिओ याच्यावरती चॅनलवरती अपलोड होत राहतात आणि 100% तुम्हाला त्याचा फायदा पेपरला होईल. बघा समोरचं उदाहरण आहे, आपल्या मागण्यांसाठी किंवा आपल्या शेतमालाला भाव मिळावा, भाव मिळावा म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव मिळावा, शेतमालाला भाव मिळावा यासाठी शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग एकवटला. बघा, शेतकरी वर्ग एकवटला. बघा, आपल्या शेतमालाला भाव मिळावा यासाठी शेतकरी वर्ग एकवटला. आता या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे तर एकवटला हे क्रियापद आहे. कोणतं आहे? एकवटला हा काय आहे? क्रियापद आहे. आता एकवटला हे जे क्रियापद आहे हे धातूपासून तयार झालं का? नाही तयार झालं. हे तयार जे झालं एक या विशेषणापासून. ठीक आहे, कोणतीही संख्या असू द्या, ती जर नामाबद्दल माहिती सांगत असेल तर ते काय झालं? संख्या विशेषण झालं, हे तुम्हाला माहिती. एक ह्या विशेषणापासून, बरोबर आहे, एकवटला हे विशेषण साधित क्रियापद तयार झालं. बघा समोरचं वाक्य, तो प्रेमापायी, तो प्रेमापायी वेडावला, तो प्रेमापायी वेडावला. आता लक्ष द्या, वाक्य कोणतं आहे? तो प्रेमापायी वेडावला. मग क्रियापद कोणतं आहे? तर वेडावला हे क्रियापद आहे. आणि वेडावला हे जे क्रियापद आहे हे तयार जे झालं वेड किंवा वेडा या विशेषणापासून, वेडा या विशेषणापासून हे काय झालं? क्रियापद तयार झालं. म्हणून एक यामधलं वेडावला हे कोणतं क्रियापद राहणार आहे? तर विशेषण साधित क्रियापद राहणार आहे. त्यानंतर बघा, ती शेतात काम करून, ती शेतात काम करून काळवांडली, ती शेतात काम करून काळवांडली. आता यामध्ये क्रियापद कोणतं आहे असं जर विचारलं, ठीक आहे, ती शेतात काम करून काळवांडली. बघा, ती शेतात काम करून काळवांडली, यामधलं क्रियापद कोणतं आहे? तर काळवांडली हे क्रियापद आहे. आणि कोणत्या याच्यापासून तयार झालं? तर काळा या विशेषणापासून. ठीक आहे, कोणत्या विशेषणापासून? काळा या विशेषणापासून काळवांडली किंवा काळवांडला आपण असं म्हणू, हे क्रियापद तयार झालंय. ठीक आहे, त्यानंतर बघा, त्यांनी मदतीचा हात आखडला, त्यांनी मदतीचा हात आखडला. आता हे जे वाक्य आहे बघा, त्यांनी मदतीचा हात आखडला, या वाक्यामधलं आखडला हे क्रियापद आहे आणि हे तयार कशापासून झालं बघा, त्यांनी मदतीचा हात आखडला, या वाक्यामध्ये आखडला हे क्रियापद आहे आणि हे तयार जे झालं ते तयार झालं आखूड या विशेषणापासून. ठीक आहे, म्हणून आखडला हे काय तर विशेषण साधित क्रियापद आहे. परत एकदा वाक्य सांगतो, लक्ष द्या. पूर्व परीक्षा पास झाल्यामुळे त्याचा आत्मविश्वास उंचावला, यामधलं उंचावलं हे विशेषण साधित क्रियापद आहे, कारण ते उंच या विशेषणापासून तयार झालं म्हणून ते काय झालं, विशेषण साधित क्रियापद. तो मासेमारीच्या व्यवसायात स्थिरावला, यामधलं स्थिरावला हे विशेषण साधित क्रियापद आहे, स्थिर या विशेषणापासून हे तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा, आपल्या शेतमालाला भाव मिळावा यासाठी शेतकरी वर्ग एकवटला, यामधील एकवटला हे विशेषण साधित क्रियापद आहे आणि एक या विशेषणापासून हे तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा, तो प्रेमापायी वेडावला, यामधलं वेडावला हे क्रियापद आहे आणि हे जे तयार झालं ते तयार झालेलं आहे वेडा या विशेषणापासून, वेडावला हे विशेषण साधित क्रियापद तयार झालं. ती शेतात काम करून काळवांडली, बरोबर आहे, यामधलं काळवांडली हे विशेषण साधित क्रियापद आहे आणि तयार जे झालंय काळा या विशेषणापासून काय झालेलं आहे, तयार झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी मदतीचा हात आखडला, आखडला हे विशेषण साधित क्रियापद आहे, आखूड या विशेषणापासून ते तयार झालेलं आहे. ठीक आहे, बघा ही होती विशेषण साधित क्रियापदाची उदाहरणं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.